दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी येणाऱ्या सार्वजनिक आणि सा शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी तसंच शासनानं घालून दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करावं असं आवाहन पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलं दारणाहॉल इथं नाशिक रोड उपनगर देवळाली कॅम्प यांच्या संयुक्त पोलीस ठाण्यांच्या संयुक्त विद्यमानं शांतता समितीची बैठक पार पडली यावेळी उपायुक्त किशोर काळे सहायक पोलीस आयुक्त डॉ सचिन बारी शेखर देशमुख नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे उपनगरचे जयंत साठ देवळालीचे श्रीनिवास देशमुख वाहतूक निरीक्षक सुभाष पवार तसंच मनपा अधिकारी शरद जाधव आदी उपस्थित होते बैठकीत पोलीस आयुक्त कर्णिक म्हणाले की गणेशोत्सव आनंदात आणि सुरक्षिततेत साजरा व्हावा यासाठी सर्व मंडळांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे अमली पदार्थ विरोधी अभियान सुरू असून त्यासंबंधी समाज प्रबोधन करणारे देखावे मिरवणुकीत सादर करावे तसंच ऑपरेशन सिंदूर या उपक्रमाशी संबंधित देशभक्तीपर संदेश देणारे कार्यक्रमही राबवण्यात यावे यावेळी विसर्जन मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंडळांनी पुढाकार घेऊन जनजागृती करावी असंही त्यांनी सांगितलं यावेळेचा जो गणेश उत्सव आहे नाशिकमधला ते आम्ही असं आपल्याला आवाहन केलेलं आहे की ड्रग्सच्या विरुद्ध जे आपलं युद्ध चाललेलं आहे अँटी ड्रग्स मोहीम तर ती एक थीम आपण करावी प्रत्येक मंडळाने एक बॅनर याच्यामध्ये सेमओ टू ड्रग्जचा जो बॅनर आहे तो लावायचा आहे प्रत्येक मंडळाने मिरवणुकीमध्ये पण एक बॅनर आपल्या कुठेतरी आपल्या टेम्पोला किंवा आपल्या जो काही मंडळ गणपती बाप्पा ज्याच्यावरून आणणार ट्रॅक्टर असेल किंवा काही त्याला आपण लावायचं आहे आपल्याला जे, जे जे बॅनर्स आहेत त्याचे जे फॉर्मॅट्स आहेत ते आम्ही आपल्याला देऊ कोणाला बॅनर्ससाठी जर आपल्याला पैसे कमी पडत असतील तर बॅनर पण आम्ही आपल्याला देऊ फक्त आपल्याला यावेळेचा जो थीम आहे आणि यावेळेचा आपल्या सगळ्यांच्या मार्फतीने ही मोठी जनजागृती झाली पाहिजे ड्रग्जच्या विरुद्ध आपला जो लढा आहे तो आपण स्ट्रॉंग करायचा आहे आणि तिसरी आणि माझी शेवटची मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी नाशिक शहर सार्वजनिक गणेशोत्सव समिती अध्यक्ष समीर शेटे सागर भोजने सुनील गायदेनी चंदू महानुभाव श्याम गोहाड अण्णा सोनवणे दीप श्रीपाद काळे सुमन शेलार सुनीता निमसे शिवा तेलंग निखिल सातपुते सुरेखा निमसे छाया गांगुडे चंद्रकला गांगुडे आदींचा सहभाग होता न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज नाशिक रोड